दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. नाशिक जिल्हा परिषदेवर सिटूचे निदर्शने आंदोलन. नाशिक जिल्हा परिषदेअंतर्गत जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या 112 कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचा मागील 8 महिन्याचे थकलेले वेतन तसेच माहे जून व जुलै रोजीचे वेतन व किमान वेतन मिळावे या मागणीसाठी नाशिक वर्कर्स युनियन जिल्हा सिटूच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयावर निदर्शने आंदोलन करून वरील मागण्यांचे निवेदन विशेष कार्यकारी अतिरिक्त अधिकारी श्री अर्जुन गुंडे साहेब व आरोग्य अधिकारी श्री सुधाकर मोरे, श्री राजेंद्र बागुल, श्री प्रमोद निरगुडे साहेब यांना निवेदन देऊन आंदोलनास मार्गदर्शन करताना सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, युनियनचे general secretary comrade Tukaram Sonje, comrade Kalpanatai Shinde, comrade Chhaya Jadhav, comrade Arvind Shahapure, comrade Rahul Gaikwad, comrade Datta Rakshe, comrade Swaroop Wagh, comrade Dadu Yadav, comrade Shobha Patil, comrade Kavita Rajguru, comrade Savita Bodke व सर्व कामगार वर्ग उपस्थित होते. विभागीय संपादक पांडुरंग बिरार, सुरगाणा, पेठ.